नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत जर्मनीतील एका सुंदर सफरचंद बागेत. युरोपात सफरचंदाचं प्रोडक्शन खूप मोठ्या प्रमाणावर होतं आणि खरं तर जवळपास प्रत्येक गावात तुम्हाला सफरचंदाची बाग दिसते. युरोपमध्ये जर्मनी, पोलंड, इटली आणि फ्रान्स हे देश मिळून दरवर्षी लाखो टन सफरचंद पिकवतात. मी जर्मनीत राहतो म्हणून आज आपण इथल्या बागेत एक छोटासा फेरफटका मारूयात आणि पाहूयात गाला सफरचंद. या ॲपलची खासियत म्हणजे याचा छान मिठास, लालसर आणि आकर्षक रंग, परफेक्ट आकार आणि मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा अरोमॅटिक स्वाद. पहा मंडळी, झाडं किती नीट रांगेत लावलेली आहेत, एकदम डिसिप्लिनमध्ये. तर ही झाडं ग्राफ्टिंग म्हणजेच कलम केलेली आहेत. तर बघा, वरचा भाग म्हणजे सायन, हा गाला व्हरायटीचा, आणि खाली आहे जो एम नाईन रूट स्टॉक असलेल्या दुसऱ्या स्ट्रॉंग व्हरायटीचा. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर दोन झाडं एकमेकांना चिटकवलेली, त्यामुळे झाडं उंचीला लहान राहतात पण फळं खूप चांगली लागतात. यालाच ग्राफ्टिंग किंवा मराठीत कलम म्हणतात. झाडं सायंटिफिक पद्धतीने लावलेली आहेत. एका रांगेतून दुसऱ्या रांगेपर्यंत अंतर साडेतीन मीटर आणि झाडापासून झाडापर्यंत फक्त अर्धा मीटर अंतर तुम्हाला पाहायला मिळेल. यामुळे जास्त झाडं प्रति हेक्टरवर लावता येतात आणि परिणामी फळांची क्वालिटी आणि उत्पन्न दोन्ही वाढतात. या छान अशा पद्धतीमुळे ट्रॅक्टर, गवत कापायच्या मशीन आणि काम करणारे लोक सगळ्यांना आरामात ये जा करता येतं. ही झाडं स्लेंडर स्पिंडल म्हणजेच उभ्या पद्धतीने लावलेली आहेत आणि नॉर्थ साऊथ डायरेक्शनमध्ये लावलेली आहेत, म्हणजेच दिवसभर सूर्यप्रकाश झाडांना मिळतो आणि फळं सुंदर तयार होतात.
सफरचंद झाडांची फुले साधारणतः एप्रिलमध्ये येतात. बघा ना मंडळी, किती सुंदर पांढरट गुलाबी फुलांनी झाडं बहरून गेली आहेत. निसर्गाची कमालच आहे. ही फुलं दिसली की बाग अगदी स्वर्गासारखी वाटते. फुलांचा हलका गंध, मधमाशांची गुंज आणि झाडावरची हिरवीगार पानं, एकदम जादूच. मधमाशा या फुलांवर येतात, त्यांच्यातून मध गोळा करतात आणि त्याचवेळी फुलांमध्ये परागकण पसरवतात. या प्रक्रियेला आपण परागीकरण म्हणतो. परागीकरण झालंच की फळ तयार होऊ शकतं.
मग साधारणतः मे जूनमध्ये फुलं गळतात. त्यांच्या जागी अगदी छोट छोट्या हिरव्या बोंड्यासारखी सफरचंद दिसू लागतात. हळूहळू ती वाढतात, आकाराने मोठी होतात, रंग बदलू लागतो. सुरुवातीला हिरवी, मग थोडीशी पिवळसर, लालसर आणि शेवटी तयार होतं सुंदर चमकदार रसाळ अस्सल सफरचंद. हा प्रवास खरंच बघण्यासारखा आहे. एक छोटंसं फूल ते बाजारात विकलं जाणारं एक परफेक्ट फळ, यामागे निसर्ग, मेहनत आणि विज्ञान या सगळ्यांचा हात असतो. इथे तुम्हाला झाडांवर काळसर नेट जाळी लावलेली दिसेल, त्यालाच हेलनेट म्हणतात. याचा उपयोग आहे गारपीट, जोराचा पाऊस आणि पक्ष्यांपासून या फळांचं संरक्षण करणं आणि यामुळे फळं सुरक्षित राहतात आणि क्वालिटीही उत्तम राहते. आणखी एक गोष्ट म्हणजे या बागेत फार कमी केमिकल स्प्रे केला जातो. जर्मनीत हजार्डस केमिकल्स आधीच बंद आहेत, त्यामुळे फळं सुरक्षित आणि एन्व्हायरमेंटल फ्रेंडली पद्धतीने तयार होतात. ॲपलची तोडणी साधारणतः सप्टेंबरमध्ये सुरू होते. फळं नाजूक असल्यामुळे ती हातानेच तोडली जातात. बाजारात त्यांची विक्री केली जाते आणि राहिलेली ही फळं नंतर कंट्रोल ॲटमॉस्फिअर स्टोरेजमध्ये ठेवली जातात, ज्यामुळे ती अनेक महिने फ्रेश राहतात आणि मग ऑफ सीझनमध्ये पुन्हा मार्केटमध्ये दिसू लागतात.
जर्मनीमध्ये शेकडो व्हरायटीज आहेत, पण मला खास गाला ॲपल आवडतो. इथल्या लोकांना थोडंसं आंबट म्हणजे जरा जास्त ॲसिड असलेली फळं आवडतात, पण आपल्याकडे मात्र गोड फळं असेल तरच आपण ते खरेदी करतो. आता लोकल मार्केटमध्ये गाला ॲपलचा भाव साधारणतः दोन युरो प्रति किलो आहे, म्हणजे जवळपास दोनशे रुपये प्रति किलो. तुमच्या गावात किंवा शहरामध्ये सफरचंदाचा भाव किती आहे नक्की कॉमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. मला वाचायला तर खूप आवडेल. तर मंडळी, हा होता एक छोटासा सफरचंद बागेचा अनुभव. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सफरचंदाची ॲक्च्युअल तोडणी आणि storage कशी केली जाते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.